हॅलो फ्रेंड्स, सीमाज लाईफमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. इकडे सकाळी सकाळी मस्त देवपूजा करून घेतलेली आहे आणि मी ना काल कलर घेऊन आले होते तर बाळकृष्णांसाठी आणि देवपूजा वगैरे केली, त्यांना कलर वगैरे लावलं आणि टिळा लावला मस्त, कारण बाळकृष्णांशिवाय कसं काय होळी आपण खेळणार, तर सगळ्यात आधी त्यांना, त्यानंतर आपला नंबर. पण आमच्याकडे ना क काही इंटरेस्ट नाही आहे खेळायला होळी वगैरे, आणि मिस्टरांना पण नाही आणि मलाही नाही. म्हणजे मला आधी होता, पण कधी माहेरी पण म्हणजे खेळलीच नाही होळी, आणि आता सासरी पण नाहीच खेळायचे कोणी, त्यामुळे मला पण मग आता इंटरेस्टच राहिलेला नाही. तर थोडाफार असा कलर वगैरे लावला तर ठीक आहे. आणि आता मुलंही मोठी झाली तर त्यांचं कॉलेज वगैरे असतं, त्यामुळे त्यांनाही वेळ नसतो. तर म्हटलं चला इकडे आता सकाळ सकाळी मस्त क्लिनिंग करून घेऊया, कारण ना हे ओपन आहे असं शोकेश, त्यामुळे ना तिथल्या वस्तू लवकर खराब होतात आणि तिथे काच वगैरे पण असं टाकलं आहे मी, तर त्यामुळे ते पण लवकर खराब होतात. म्हटलं चला क्लिनिंग करून घेऊया. त्यानंतर किचनकडे वळली आणि मग मला आठवलं की अरे म्हटलं आपली होळी तर हीच असते, सकाळ संध्याकाळ आपण हेच करत असतो, हळद मीठ आणि पिठासोबत खेळत असतो. तर चला आपल्याला अर्ध आयुष्य किचनमध्येच जाणार आहे म्हटलं. तर इकडे आता बटाट्याची भाजी केली आहे आणि मस्त लसूण वगैरे घालून, जास्त लसूण घातलं आहे, लसूणी बटाटे म्हणतो आम्ही त्याला, आणि तेच केली आज. तर ती मी मस्त पाणी वगैरे न घालता मस्त शिजवून घ्यायची त्यांना, तर छान होते ती. आणि खूप सारी कोथिंबीर टाकायची, तर छान होतात अगदी. तर म्हटलं चला आता स्वयंपाक वगैरे आवरून घेऊया म्हटलं. आणि आज की नाही म्हणजे आमच्याकडे असं असतं ना की होळीच्या दिवशी आपण पुरणपोळी क करतो ना, मग दुसऱ्या दिवशी आमच्याकडे कर म्हटलं जातं खानदेशी भाषेमध्ये, आणि दुसऱ्या दिवशी ना नॉनव्हेजचा वगैरे बेत असतो. तर आज तसंच काहीसं म्हणजे व्हायला पाहिजे होतं, पण झालं असं ना की यांना साईटवर जायचं होतं आणि साईटवर जरी गेले असले ना तरी म्हटले की मग काय झालं, दुपारी नाही झालं तर आपण रात्री करूया. तर म्हटलं ठीक आहे. मग दुपारी मी असंच साधंच भाजी पोळी वगैरे ते केलं आणि थोडं मी पुरण वगैरे काढून ठेवलं होतं. तर मग म्हटलं चला मला ना पुरणाची पोळी खायची होती, मग मी तीच खाल्ली आणि मुलांनीही भाजी पोळी वगैरे असं खाल्लं. तर तेच आता माझा इकडे स्वयंपाक चालू होता. आणि होळीचं सांगायचं झालं ना तर लहानपणी खूप असं वाटायचं की बरोबरीच्या ज्या मुलींना त्या होळी वगैरे खेळायच्या, धुळवड खेळा खेळायच्या, आणि मलाही वाटायचं की मी पण असं जायला पाहिजे खेळायला वगैरे. पण ना आमचे वडील एवढे स्ट्रिक्ट होते ना की ते म्हणजे त्यांना आवडायचंच नाही असं हे होळी वगैरे कलर वगैरे वगैरे लावणं, काय ते त्यामध्ये काय साध्य होणार आहे असं. आणि कदाचित असं पण असेल ना की एवढ्या म्हणजे चार मुलींचे वडील आणि वरून ते शिक्षक आणि आम्हाला प्रोटेक्ट करण्यासाठी कदाचित ते पाठवतही नसतील बाहेर, असंही असू शकतं. आणि आम्ही पण कधी अशी हिंमत केली नाही की त्यांना म्हणजे त्यांचा शब्द टाळून आम्ही जायचं खेळायला किंवा त्यांच्या बरोबर वाद घालत बसायचं, कारण आम्ही मोठ्यांचंच अनुकरण करायचो. मोठे कधी विचारत नाही वडिलांना किंवा आईला की आम्ही जाऊ का खेळायला, मग आम्ही का विचारणार, असंच असतं ते. मग त्यामुळे ना माझ्या ज्या मोठ्या बहिणी त्या पण कधी गेल्या नाही आणि आम्हीही कधी गेलो नाही खेळायला. आता असं वाटतं ना की कदाचित त्यांचे त्यावेळेचे विचार आमच्यासाठी चांगल्यासाठीच होते आणि असू शकतं ते, पण आता इंटरेस्टच नाही राहिलं असं होळीबिळी खेळण्यामध्ये. तर थोडंफार कलर लावलं तर लावतो एकमेकांना, पण असं खूप असं खेळावं असं काही वाटत नाही आता. तर चला इकडे आता माझा स्वयंपाक झालेला आहे आणि नेहमीसारखंच आपलं आता क्लिनिंग करणार आहे मी, आणि पोळपाट वगैरे मी धुवायला टाकलेला आहे.
तर ते पण आता किचन ओटा गॅस वगैरे क्लीन करून घेते. आणि लग्नानंतरही काय झालं ना की इकडे पण जेव्हा आली ना मी लग्नानंतर सासरी, तर तिकडे पण होळी खेळायचीच नाही, कारण इकडे पण माझे सासरे खूप स्ट्रिक्ट होते आणि त्यांनाही आवडायचं नाही असं. जरी त्यांचे मुलं होते पण तरी त्यांनाही ते आवडायचं नाही की काय ते कलर लावायचे आणि काय ते पाण्याचा अपव्यय आणि किती ते म्हणजे वाया जात असतं पाणी वगैरे, असं त्यांचं म्हणणं असायचं. मग त्यामुळे हे हे पण कधी खेळले नाही होळी आणि आम्ही पण कधी खेळलो नाही, त्यामुळे खूप काही असं इंटरेस्ट नाही खेळण्यात. तर चला, होळीचा विषय खूप झाला आता. आणि इकडे आता सगळं क्लिनिंग करून घेते मी. आता स्वयंपाक झालेला होता आणि राजचं पण जेवण चाललेलं होतं, झालं आहे त्याचं जेवण पण आता. आणि राजची एक्झाम पण आता संपत आले. आज उद्या त्याला सुट्टी होती दोन दिवस, पण आता पंधराला आणि सतराला पेपर आहे, म्हणजे सतराला शेवटचा पेपर आहे त्याचा. तर मग त्याची एक्झाम संपणार आहे आणि पंधरा दिवस राज म्हटलं की मी खूप मज्जा करणार आहे. आणि त्याचा जो व्हिडिओ गेम आम्ही मध्ये ठेवला होता आता, म्हणजे दहावीचं वर्ष असल्यामुळे तर तो त्याला काढून द्यावा लागणार आहे आम्हाला आता. आणि तो म्हटला की पंधरा दिवस मस्त मी एन्जॉय करणार आहे आता आणि त्यानंतर पुन्हा तो बिझी होणार आहे. तर इकडे ना संध्याकाळी हे आले आणि आल्या आल्या मस्त मटण घेऊन आले आणि म्हटलं की मी स्वतःच बनवणार आहे. तर मग मी काय घाई घाई माझा काढला कॅमेरा, म्हटलं चला आज आपण पुलाव दाखवूया. ते म्हटले की आज ना आपण भाजीपोळी काही करायची नाही तर पुलाव करायचा. तर इकडे कांद्याची फोडणी घातली आहे मस्त साजूक तुपामध्ये. त्यानंतर ना हे मटण मॅरिनेट करून ठेवलं होतं मी, त्यामध्ये हळद, मीठ आणि दही असं लावून ठेवलं होतं. त्यानंतर इकडे आता हे केसर पण भिजवून ठेवलं आहे दुधामध्ये, ते पण घालायचं त्यांना. आणि छान या पातेल्यात करायची आज. तर तर यात ना याला आम्ही भटुरं म्हणतो, तुम्ही काय म्हणतात नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. आणि हे पितळी असं पातेलं आहे, तर मस्त असं कांदा खोबऱ्याचं वाटण, लसूण, आलं, त्यानंतर लाल तिखट आणि गरम मसाला वगैरे घातला त्यांनी, धणेपूड घातली आणि छान असं परतून घेतलं. त्यानंतर इकडे हे मटण आता शिजलं, त्यामध्ये कढीपत्ता, नंतर तमालपत्र, दालचिनी आणि चक्रीफूल असं सगळं घालून मस्त ते शिजवून घेतलं. त्यानंतर इकडे ना आता त टोमॅटोची प्युरी पण केली होती, ती पण घातली. आता आधी आपण ना पीस घालून देणार आहेत आणि त्यानंतर मी तांदूळ धुवून ठेवला होता, तर तो त्यामध्ये घालणार आहेत ते. आणि आता ते चालले त्यांची फोडणी देणं. तर ते आले म्हणजे ना इतके घाईघाई करतात आणि खूप त्यांना असं म्हणजे एक्साइटमेंट असते की कधी होईल व्यवस्थित असं, मग एकदम टेस्टी बनवायचं असतं त्यांना. आणि जसं काय ते म्हणजे मला चॅलेंज करतात की मी तुझ्यापेक्षा टेस्टी बनवेल, आणि म्हणून मग ते खूप म्हणजे त्यांच्या हाताला पण खूप चव आहे. आणि खूप दिवसानंतर आज किचनमध्ये आले होते, कारण सध्या आता मार्च एंडिंगचे सगळे कामं चाललेले आहेत ना, म्हणजे मार्च महिना आहे ना, तर मग सगळे कामं खूप कामाचा लोड असतो, त्यामुळे खूप काही जास्त त्यांना वेळ मिळत नाही. पण मग आज म्हटले की मी आज मी पुलाव माझ्या हाताने करणार आहे छान, तर म्हटलं ठीक आहे. मग चाललं होतं त्यांचं इकडे करणं आता. आणि ना माणसांच्या हाताला चवच असते आणि कधीतरी केला का अजून चांगलं. पण मग आता इकडे सगळं तर झालेलं आहे आणि पाणी वगैरे घालणार आहेत ते आणि त्यातच शिजवणार आहे. कुकरमध्ये पण केला की छान होतो, पण याच्यात पण छान होतो. तर मग आता झाकून देणार आहेत आणि ते जेवढं आपलं पाणी आहे ना शिजलेलं मटणचं तेवढंच घालणार आहेत. तर आता तांदूळ घालायचं आहे, मटण छान परतून घेतलं त्या वाटणमध्ये.
आणि तांदूळ घातला आहे त्यांनी आता. आणि मग खूप जास्त परतवायचा नाही, कारण आपण तांदूळ धुवून ठेवला होता. त्यानंतर एक केसरचं पाणी घालायचं आणि मस्त आपला पुलाव रेडी झालेला आहे पंधरा मिनटानंतर. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट्समध्ये सांगा आणि थोडा पण आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.